छत्रपती शाहू महाराजजी, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित आमदार जयंत कसगावकरजी, विजयराव धोत्रे, बाळासाहेब सरनाईक, वृंदावन देशमुख साहेब, बाबा एकूणकर, बाबासाहेब देवकर,
हे बघ,
माझे नेते आर के पवार साहेब, ऐकायची मी काय म्हणलं, माझे नेते आर के पवार साहेब, चंद्रकांत यादवजी, भास्करजी जाधव साहेब, पडवळकर साहेब, गिरीश पाटील साहेब, दिलीप पवार, सर्व चेतन लात्रे, सचिन चव्हाण, सागर देशमुख, सुभाष बापू, सरलाताई, सर्वच बाकीताई, घोटणेताई, नायकोडे वहिनी आणि जमलेले सर्व काँग्रेसचे आजी माजी नगरसेवक, पत्रकार मित्र, कालपासून सध्या चर्चा सुरू आहे आणि त्या दृष्टीनं काल काही चर्चा यामध्ये झाल्या.
इकडे सात मी तिकडे सात.
आज सकाळपासून काही चर्चा कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी झाल्या. आदरणीय महाराज आणि आम्ही तर आता आमचा करू नका, तुमच्या 2 मिनिटं थांबा.
हे बाकीच्याला जरा असं जवळ या इकडे.
काल काही चर्चा झाल्या. काल सगळा आज सुद्धा आदरणीय महाराज आणि उद्धव ठाकरे साहेब आदमापूरला के पी पाटील साहेबांच्या प्रचारामध्ये होतो. सकाळी सुद्धा काही चर्चा झाल्या आणि मी काल आपल्याला सांगितलं होतं की सगळ्यांशी चर्चा करून आज संध्याकाळपर्यंत आपण एका निर्णयापर्यंत येऊया आणि तो निर्णय जो काय काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, इंडिया आघाडी, कारण की इंडिया आघाडीतले इतर घटक पक्षांनी मोठं योगदान आमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, आदरणीय महाराजांच्या निवडणुकीत असेल, पलीकडच्या बाजूला असेल, सत्यजित पाटलांच्या निवडणुकीमध्ये प्रचंड अशी ताकद लावलेली होती. आणि मग सगळ्यांशी मी आज जवळजवळ तास 2 तास चर्चा केल्या आणि या उत्तर मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने येणाऱ्या भविष्यकाळात जायचं या निर्णयापर्यंत आम्ही सगळेजण पोहोचलेलो आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती केली आपण इथं सगळे यावे. मी फार भाषण आता काय होणार नाही. मी माझ्यानंतर आदरणीय महाराज बोलतील आणि या सगळ्या इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, काँग्रेस पक्ष म्हणून भूमिका त्या ठिकाणी सांगतील आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या भविष्यकाळात आपण सगळ्यांनी जावं अशी विनंती करतो आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
आज इथं उपस्थित असलेले कोल्हापूर काँग्रेसचे अध्यक्ष श्री सतेज उर्फ बंटी पाटील, श्री सुखविंदर सिंग जी ब्रार, सुखवंत सिंग जी ब्रार, आमदार जयवंत आसगावकर, श्री संजय पवार, श्री विजय देवणे, श्री राजू लाटकर आणि तुमच्या पुढे बसलेले सर्व काँग्रेसचे सभासद आणि पदाधिकारी आणि माझ्या पुढे बसलेले सर्व सभासद आणि पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, आज आपण पाहिलं की एवढ्या 8 एक दिवसात, 8-10 दिवसामध्ये काँग्रेसच्या पक्षामध्ये बऱ्याच हालचाली झाल्या, काही घटना घडल्या, काही विशेष गोष्टी घडल्या, ते आता सर्व आपण बाजूला ठेवलं पाहिजे. आता यापुढं आपलं ध्येय आणि धोरण हे स्पष्ट पाहिजे. ध्येय आणि धोरण म्हणजे महाराष्ट्र विकास आघाडी मोठ्या क्षमतेने, ताकदीने महाराष्ट्रामध्ये निवडून आणण्याचा उद्देश आपण हा ठेवला पाहिजे. आपल्यामध्ये आहेच आहे, काँग्रेस पक्षाचा तो उद्देशच आहे, पण जास्तीच्या जोमाने आपण कसं लढू हे महत्त्वाचं आहे. आणि मला खात्री आहे की या महाराष्ट्रासाठी महाविकास आघाडी त्यांची अत्यंत जरूर आहे. जनतेच्या हितासाठी आपल्याला सर्वांना काम करायचं आहे, सर्वसामान्यांसाठी आपल्याला काम करायचं आहे. कामगार, शेतकरी, सर्व घटक यांच्यासाठी चांगलं काम करायचं आहे. आणि कोल्हापूरसाठी आपल्याला जे उमेदवार मिळाला नव्हता तो आता काँग्रेसचा उमेदवार आपल्या चिन्हावर तर लढू शकत नाही, परंतु अपक्ष म्हणून लढणार. आणि त्या संदर्भात दिल्लीहून चेन्नीथला साहेब, वेणुगोपाल साहेब यांचंही मार्गदर्शन आपल्याला आलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भात मला वाटतं अजिंक्य तारावर बंटी पाटलांच्या बरोबर आपण अनेकांनी आपलं बोलणं आधीच झालेलं आहे. तरी पण आजच्या या दिवशी आपण एक महत्त्वाचा निर्णय आता घेणार आहे आणि या खेपेला सर्व आपल्या पदाधिकारी, जवळजवळ अनेक सदस्य इथं एकत्र आले आहेत आणि खऱ्या अर्थाने हे पाहून मला अत्यंत आनंद झाला की एवढे सगळे आपण ऐन वेळेस सांगून सुद्धा इथं आलाय, म्हणजे आपली तळमळ किती आहे हे सुद्धा त्याच्यावरनं लक्षात येऊ शकतं. आणि आपल्याला माहीतच आहे की आपण राजू लाटकरांची उमेदवारी काँग्रेस पक्षातर्फे पहिले सांगितली होती, ती काही कारणास्तव कमी जास्त त्याच्यामध्ये झालं आणि आता पुन्हा एकदा त्यांच्या उमेदवारीबद्दल आपल्याशी चर्चा करूनच, सर्वांशी चर्चा करूनच ही उमेदवारी आपल्याला पुढे न्यायची आहे. चेन्नीथला आणि वेणुगोपाल यांचाही मेसेज आला होता की लवकर आपण ठरवा, काँग्रेसच्या हिताचं ते होईल. आणि म्हणूनच आज बंटी पाटलांनी ही मीटिंग बोलावली आणि सर्वानुमते मी आता प्रपोज करतोय राजू लाटकरांचं नाव.
चला सर्व.
खासदार छत्रपती शाहूमहाराज यांनी राजू लाटकर यांचं कोल्हापूर उत्तरसाठी जे नाव घोषित केलं आहे त्याला माझं अनुमोदन आहे.
याबद्दल आणि कोणाचा काय विचार? काही नाही असं समजतोय. आणि एकजुटीने आपण कामाला लागायचं आहे आणि ते 20 तारखेपर्यंत, 20 तारीख अखेरपर्यंत सातत्याने मतदान पूर्ण होईपर्यंत राजू लाटकरांचं काम, काँग्रेसचं काम, महाविकास आघाडीचं काम आपण जोमाने करायचं आहे, हे आपण लक्षात ठेवा. आपलं ध्येय धोरण स्पष्ट आहे आणि या स्पष्ट धोरणाच्या दृष्टिकोनात पण आपण एम करतोय तो एम आपल्याला क्लिअर दिसतोय. अर्जुनाला जसा माशाचा डोळाच फक्त दिसत होता, तसं आपण आपला उद्देश काय, ध्येय धोरण काय हे स्पष्ट ठेवून सातत्याने सगळे कामाला लागले पाहिजे. सगळ्या पातळीवर, सगळ्या तुमच्या पोलिंग स्टेशन पातळीपासून वर पूर्णपर्यंत सगळ्यांनी चांगलं काम केलं पाहिजे आणि आपण करणार ही मला खात्री आहे. आणि आपण निवडून देणार आहे एक चांगला कार्यकर्ता आपण निवडून देणार आहे. आणि कार्यकर्ता चांगला निवडून आपण दिला तर त्याला काम करायला, आपल्यासाठी काम करायला, सगळ्यांसाठी काम करायला सोपं जाणार आहे. आणि अशा तऱ्हेने आपल्याला महाविकास आघाडीचा संख्या इथं पूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण सगळे निवडून येतील, 10च्या 10 निवडून येतील अशी मला खात्री आहे. आणि एकंदरीतच चांगल्या वातावरणामध्ये आपण एक वेगळ्या वातावरणामध्ये हा निर्णयसुद्धा आपण वेगळ्या वातावरणात घेतला, वेगळ्या उद्देशाने घेतला, विचार स्पष्ट ठेवून घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये कोणालाही काही त्रास नाही, कोणाला काही अडचण नाही आणि कोणाला काही त्रास होणार नाही असं मी आपल्याला ग्वाही देतो आणि राजू लाटकरांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या संयोजनानं होत असलेली कोल्हापूर उत्तर विधानसभेच्या माझ्या उमेदवारीला समर्थनार्थ होत असलेली बैठक, या प्रसंगी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके खासदार छत्रपती शाहूमहाराज, आपले सर्वांचे नेते माजी पालकमंत्री बंटी साहेब, शिवसेनेचे सर्व नेते मंडळी, राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी, इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी आणि आपण सर्व जमलेले सर्व महाविकास आघाडीचे सहकारी बंधू भगिनीनो, पत्रकार, छायाचित्रकार सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम माझ्या या ठिकाणी अपक्ष उमेदवारीला इंडिया आघाडी व महाविकास आघाडीनं काँग्रेस उमेदवारी पुरस्कृत मला पाठबळ दिलं, समर्थन दिलं, त्याकरता मी शतशः शतशः मनपूर्वक मनपूर्वक आभार आहे. मी, माझा परिवार आणि माझे सर्व कार्यकर्ते मनपूर्वक आभार आहे. आपण दाखवलेला विश्वास याला कुठेही यत्किंचितही तडा जाऊ देणार नाही, एवढी सगळ्यांच्या समोर शाहू महाराजांच्या साक्षीनं मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा मनपूर्वक मनपूर्वक आभार. आणि माझे चिन्ह आपल्या पुरस्कृत या महाविकास आघाडीचं प्रेशर कुकर मला चिन्ह मिळालेलं आहे. त्याच्या संदर्भात आपण सर्वांनी प्रचार करूया आणि बहुमत मतांनी निवडून आणूया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक आभार. सॉरी, जयंत आसगावकर साहेबांचं नाव घ्यायला पाहिजे, आमदार जयंत आसगावकर साहेब. माननीय शाहू महाराज काहीतरी बोलतो.
प्रेशर कुकर यांचं चिन्ह आहे. लेडीजला तर सगळ्यात चांगलं माहीत आहे प्रेशर कुकरमध्ये काय आहे आणि त्याच्यामध्ये आता डाळ शिजत आहे आणि ती एवढी चांगली शिजली पाहिजे की विरोधात. लक्षात ठेवते.